नमस्कार मित्रांनो, मी Anand Jadhav. तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे यूट्यूबवरती. मला बोलणं बोलायला तर खूप येतं, कम्युनिकेशन स्किल्स माझे चांगले आहेत, त्यामुळे मी यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तर मी खूप त्रासलो आहे, या जगात राहून खूप त्रासलो आहे, त्यामुळे कुठे ना कुठेतरी सक्सेस पाहिजे म्हणून मी हा यूट्यूब चॅनल चालू केला आहे. तर डेली ब्लॉग डेली ब्लॉगिंग कर करणार आहे यापुढून मी. ते म्हणतात ना, सक्सेस हे काय वाटेवरची गोष्ट नाही, त्याला खूप मेहनत करावी लागते. तर मेहनत आजपासून चालू केली आहे. या आधीही मी मी खूप चॅनल बंद केले आहेत, म्हणजे खूप चॅनलवरती काम केलं होतं, दोन तीन चॅनल होते, पण त्याच्यावरती काही खास रिस्पॉन्स भेटला नाही ऑडियन्सचा. तर मराठी माणसाची एकच ही आहे, मराठी माणूस आता हळूहळू हिंदीकडे चालला आहे. हिंदी क्रिएटर्स क्रिएटर्सना सपोर्ट करतात मराठी माणसं. मराठी माणसांना मराठी भाषा ऐकण्यात खूप असं कान त्यांचे त्रासतात, त्यामुळे ते मराठी क्रिएटर्सला सपोर्ट करत नाहीत. आज मी पाहतोय जे मराठी माणसं आहेत ते तेही ते लोकही हिंदीमध्ये क्रिएटिंग म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन करतात. तर ही अवस्था आहे आपल्या महाराष्ट्राची, मराठी माणसाची. इथून मी जास्त काही बोलत नाही, पण बघू मराठी माणसाला सपोर्ट भेटतो की नाही हेच मला पाहायचं आहे. त्यामुळे मी हा चॅनल चालू केला आहे, याच्यावरती मी डेली ब्लॉगिंग करणार आहे. तर बघू बघूया तुमचा रिस्पॉन्स किती भेटतो. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.